तुम्हाला 590 रुपयाला भेटेल, 650 ला फक्त.
आणि आपल्या इथं
6 कलर आहे याच्यामध्ये, चुपून बसेल एकदम.
आणि रेंज आहे फक्त आणि फक्त
700 रुपये, एकदम 3000चे फक्त 1490 रुपयाला मिळेल.
850ची साडी आहे. यामध्ये टोटल आपल्याकडे 12 कलर येते.
म्हणजे मार्केटमध्ये 3-3,500 विकते, आपल्याकडे फक्त 1290, 1000.
अभिरुची मॉल सिंहगड रोड लगतच आहे. फर्स्ट फ्लोअरवर आहे, पार्किंगची सोय आहे. Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अभिरुची मॉल सिंहगड रोड येथे असलेल्या द्वारकादास शामकुमार या शॉपला भेट दिलेली आहे. भव्य दालन आहे, पार्किंगची सोय आहे आणि येणाऱ्या रक्षाबंधनसाठी सुंदर अशा ऑफर असणार आहे. अगदी स्वस्त आणि मस्त साड्या आपल्या इथं आज आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
म्हणजे हे बघा असे ना सिंगल साडी घेतली तर 600-500 ची रेट मध्ये हे फक्त 600 रुपयाला जोडी भेटेल. कलर कॉम्बिनेशन पण मिळेल याच्यामध्ये, डिझाईन प्रत्येक पीसची वेगळी येणार आहे.
600 रुपयाला दोन,
जोडी पूर्ण जाल, हा जाल डिझाईन आहे.
600 रुपये
ब्लाउज पण आहे असं, हे बघा फ्रेश साडी येणार आहे 600 रुपयाला जोडी.
प्लेन. वाव,
ऑल ओव्हर भरलेली येणार डिझाईन वर. याच्यामध्ये बुट्टी डिझाईन पण आहे आणि असे हेवी लुक पण येणार आहे.
ओके.
हे बघा कलर कॉम्बिनेशन प्रत्येक डिझाईन वेगळे येणार आहे याच्यामध्ये. हा 600 रुपये जोडी.
आपलं सॉरी 600 रुपयाला जोडी.
हा
यामध्ये तुम्ही खास
कलर ऑप्शन डिझाईन भरपूर मिळेल याच्यामध्ये बघायला. फक्त बराचला
गौराईसाठी किंवा गिफ्टिंग पर्पज साठी छान आहे पॅटर्न.
म्हणजे ही 900 रुपयाची साडी 590 रुपयाला फक्त आहे.
ओके.
हा ऑल ओव्हर बुट्टी वगैरे येणार आहे. गौरी गणपतीसाठी पण घेऊ शकते, देवीला पण पाहिजे तर देवीसाठी पण घेऊ शकते. ऑफर मध्ये एक नंबर साडी आहे, म्हणजे 1000-1200 ची साडी आहे फक्त, तुम्हाला 590 रुपयाला भेटेल.
आणि आपल्या इथं
कलर ऑप्शन पण मिळेल, 7-8 कलर येणार आहे.
सुंदर कलर आहे
हे वा ची फॅशन एवढी आहे प्रत्येक कस्टमरला पाहिजे ही साडी अशी कलर कॉम्बिनेशन.
आणि प्युअर सिल्क सारखं दिसतं का,
हा सिल्क एकदम सॉफ्ट सिल्क, म्हणजे सॉफ्ट तुम्ही ना 20-22 हजार त्याच्यापेक्षा सॉफ्ट आहे कापड. हे कलर कॉम्बिनेशन पण युनिक आहे, 7-8 कलर कॉम्बिनेशन येणार 590 रुपयाला.
सुंदर. फक्त आणि फक्त ओके
हा एक नंबर कलर कॉम्बिनेशन आहे. 1200 साडी फक्त 650 रुपयाला, 50 ला पूर्ण ऑल ओव्हर मीनाकारी सिल्क येणार आहे.
650 ला. वाव, सुंदर.
म्हणजे सॉफ्ट सिल्क तुम्ही बघता ना म्हणजे 20-22 हजार आहे, त्याच्यापेक्षा सॉफ्ट कापड आहे आणि एकदम युनिक आहे. कलर कॉम्बिनेशन पूर्ण कॉन्ट्रास्ट येणार, 650 ला फक्त आहे. बघा हा सगळं नवीन कलर कॉम्बिनेशन येणार, पूर्ण मीनाकारी डिझाईन असते पूर्ण.
कलर रेंज पण छान आहे त्यामध्ये.
बघा पदर वगैरे रिच फुल येणार आहे, ब्लाउज पण सुंदर येईल, कलर पण सगळं ना फ्रेश कलर येणार, 4-5 कलर येतं बघा.
आणि ह्याच्या ऑफर
पैठणी पैठणी पल्लू सारखा पल्लू आहे.
हा पैठणी पल्लू आहे, पूर्ण मोर आहे ताई, पूर्ण वेलीची डिझाईन आहे.
वाव.
याच्यामध्ये कसं आहे, 1300ची साडी आहे, फक्त 690 रुपयाला मिळेल.
ही 690.
हा, 690 ला.
वा.
कलर ऑप्शन पण भारी मिळणार आपल्याला, कॉन्ट्रास्ट डिझाईन वगैरे युनिक येईल. 6 कलर आहे याच्यामध्ये. त्याच्यातला हे एक पॅटर्न वेगळं आहे, म्हणजे ह्याला लुक वेगळं दिलेलं आहे. म्हणजे कतान सिल्क येते ना 12-13 हजाराचे, त्याच्यातली डिझाईन आहे ही.
हा हा
1500ची साडी फक्त 700 रुपयाला.
700.
हा, कलर कॉम्बिनेशन पण डिझाईन वगैरे मिळेल. पूर्ण बघा पदर हेवी लुक येणार.
यामध्ये वेल येतात, म्हणजे मोर वगैरे.
हा, पूर्ण वेलची डिझाईन आहे. ते खालच्या पण पाहिलं ना, त्याच्यामध्ये मोर होते, याला मोर नाहीये, पूर्ण वेलीची डिझाईन आहे.
हा ओके. आणि पल्लूवर पण वेगळी डिझाईन आहे, तर दोन मध्ये फरक आहे.
हा
सूत सारखंच आहे, क्वालिटी बेस्ट आहे.
हा, ही थोडे भारी वाली आहे, मग 1450 ची फक्त 700 रुपयाला.
वा.
हा, कलर ते 4-5 कलर मिळणार त्याच्यातलं, सेम कलर कॉम्बिनेशन.
तुम्ही अगदी गौरी बसत असेल तर गौरीला सुद्धा ही खरेदी करू शकता. नक्कीच गौराईच्या अंगावर हे कलर खूप सुरेख दिसणार आहेत फक्त.
फ्रेश कलर कॉम्बिनेशन आहे आणि नेसल्यावर असं चापून चुपून बसेल एकदम.
आणि रेंज आहे फक्त आणि फक्त वाव.
700 रुपये. खास ऑफर मध्ये आलेली आहे 1600 रुपयाची साडी फक्त 850 रुपयाला मिळेल. आणि याचे डिझाईन वगैरे पण मिळेल ताई. याच्यामध्ये तुम्हाला अजून अनेक म्हणजे जास्ती पॅटर्न बघायचे तर आपल्या दुकानाला व्हिजिट करा. द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलला आणि के के मार्केटला दोन्ही
रेंज फक्त 850 रुपये आहे.
850 रुपयाला. कलर ऑप्शन पण मिळेल, 7-8 कलर ऑप्शन येणार याच्यामध्ये.
या साडीचं विशेष म्हणजे आपल्याकडे बघा अशा प्रकारे एम्बॉस डिझाईन येते
हा, इम्बोस पण आहे, जरी बुट्टी पण आहे याला.
आणि मीना पण आहे.
हा, ऑल ओव्हर म्हणजे डिझाईन येणार याच्या. हे 1600 ची साडी फक्त 850 रुपयाला.
ही जी 850 ची साडी आहे यामध्ये टोटल आपल्याकडे 12 कलर आहेत. येणाऱ्या रक्षाबंधन किंवा गौरीसाठी तुम्हाला 2 कलर मधली व्हरायटी खरेदी करायची असेल तर यामध्ये आपल्याकडे कलर रेंज मात्र अप्रतिम आहे. काही अजून आपण कलर रेंज
हे कलर कॉम्बिनेशन, हे धूपछाव कलर पण आहे, डार्क शेड पण आहे. त्याच्यामध्ये जे फ्रेश कलर असतं आंबा कलर वगैरे पण आहे, मेहंदी कलर आहे बघा,
मस्त.
डाळिंबी कलर आहे. ते जे बारीचे येते ना 1500-1600 रुपयाचे, ते फक्त 750 रुपयाला आहे.
ओके. ओ
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भेटेल, आपल्या सिंहगड रोडला पण मिळेल, के के मार्केटला पण भेटेल. याच्यातले कलर कॉम्बिनेशन भरपूर येणार आहे तुम्हाला. बघा
आणि
हा, गडवाल सिल्क म्हणजे याच्यावर कापड चांगलंच आहे. याच्यामध्ये 600ची पण येते. हे आपल्याकडे 1500 वाली 750 ला देतो आम्ही.
आपले गोंडे जे आहेत म्हणजे बुट्टे जे दिलेले आहेत इथे, हे गोल्डन बुट्टे आहेत.
हा,
आपल्याकडे रेशमी बुट्टे नाहीत, त्यामुळं ही क्वालिटी बेस्ट आहे. सुताची क्वालिटी, कलरची क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. नक्की साडी खरेदी करायला या. कलर रेंज आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत सध्या. 15 दिवसच ही ऑफर आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
बनारसी सिल्क पेस्टल शेड मध्ये ही म्हणजे आपल्याला म्हणजे 1600-1700 ची रेटची साडी आहे, फक्त 890 रुपयाला.
वाव
याच्यामध्ये सगळ्यांना ऑफिस वेअर पण वापरू शकताय, असं कोणाला द्यायला गेला पण यूज करू शकते. सिल्क साडी आहे.
वाव,
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल. याला म्हणजे बुट्टी डिझाईन वगैरे पण आहे. हे थोडे वेलची डिझाईन पाहिजे तर वेल मध्ये पण आहे. याच्यामध्ये लिमिटेशन मध्ये 4 कलरचं ऑप्शन येणार आहे.
ओके.
फ्रेश कलर येईल सगळा. नाही बघा, हा बुट्टे डिझाईन, कुठला रिम्बोस डिझाईन, कुठले असे जरी बॉर्डरचे पूर्ण वेल डिझाईन्स, तेव्हा प्रत्येक पीस वेगळा येणार आहे.
बुट्टे पॅटर्न प्रत्येकाचे वेगवेगळे येणार आहेत.
कलर ऑप्शन हे म्हणजे कमीत कमी म्हणजे 1600 रुपयेवाली फक्त आपल्याला 890 ला भेटते.
सुंदर.
हे बघा, एक हे पैठणीमध्ये आहे. जे आरीवर्कचा ब्लाऊज येते ना, 2,500-3,000 विकलेले साड्या आहे, फक्त आता आपल्याला म्हणजे 1090 रुपयाला भेटेल.
वा,
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल. प्रत्येक पीस वेगळा येणार. 3000 साडी फक्त 1090 रुपयाला. हा, याच्यामध्ये अजून वेगळे व्हेरायटी पाहिजे तर 1290 ला पण भेटेल.
1090 ला विथ आरी. ओके
कलर ऑप्शन पण मिळेल आपल्याला बघायला. आणि पूर्ण हेवी वर्क ब्लाऊज येणार. म्हणजे मार्केटमध्ये 3-3,500 विकते, आपल्याकडे फक्त 1290, 1090, दोन व्हेरायटी मिळणार याच्यामध्ये बघायला.
ओके. आणि याला बघा तुम्हाला अशा प्रकारचे सिरोजगी वर्क मध्ये पण काम असणार आहे. काठ दिलेले आहेत, भरपल्लू साडी आहे, गौराईसाठी बेस्ट पॅटर्न आहे. यामध्ये तुम्हाला कलर रेंज पण भरपूर अवेलेबल आहेत बघा. खास गौरीसाठी किंवा येणाऱ्या रक्षाबंधनसाठी तुम्ही तुमच्या बहिणीसाठी नक्की खरेदी करा. इतकी स्वस्त आणि मस्त व्हरायटी मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही उपलब्ध नाहीये.
3000, 2500, 5000 रेट असते त्याच्यातली एडिशन डिझाईन आहे. म्हणजे हे आपल्याला फक्त 1150 रुपयाला.
ओके,
हा, हे फक्त खास आहे ना, हे जो ऑफर मध्ये आलेले ताई, हे आपल्याला म्हणजे पॅकिंग पण एकदम युनिक पॅकिंग येणार. कोणाला द्यायला वगैरे पाहिजे ना, बॉक्स सहित येणार आहे.
खास रक्षाबंधनसाठी व्हरायटी सुंदर आलेली आहे.
हा हा, स्पेशल ऑफर आलेले आहे.
कलर रेंज बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत आपल्याकडे.
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण चांगले चांगले आहे, एक नंबर.
आणि रेंज असणार आहे
1150 फक्त आहे. 3000 साडी 1150 ला.
1150 With box packing.
कुणाला गिफ्ट द्यायला वगैरे घ्यायचे तरी एकदम युनिक आहे, टिश्यू मध्ये हेवी लुक येणार आहे.
श्रावणामध्ये सोमवार करतो तर.
15 ऑगस्ट साठी पण off white colour combination, flower design येणार, प्युअर लिलन फॅब्रिक येत आहे.
wow वाव,
हा, 1200 ची साडी फक्त 550 रुपयाला.
सुंदर. याला छान असे टेसल्स पण आहेत.
हा, कलर कॉम्बिनेशन भरपूर येणार याच्यामध्ये. स्पेशल म्हणजे स्पेशल आलेले आहे.
बेस व्हाईट राहतो.
हा, फ्रेश व्हाईट मध्ये याच्या कसं सिल्वर बॉर्डर येणार आहे. डिजिटल फॅब्रिक पण चांगलं आहे.
सुंदर. तुम्ही ऑफिसला पण ही वेअर करू शकता.
हा, हे कलर कॉम्बिनेशन लाईट शेड मध्ये सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे.
एकदम सुंदर आहे, लाईट वेट, मस्त. साडे
डिजिटल प्रिंटच आहे असे, म्हणजे हे बघा, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
वाव,
1100 ला जोडी आहे. असं 800 रुपयाची साडी आहे, सिंगल साडी.
अच्छा.
हा, 1100 ला जोडी भेटेल. कलर, हा, कलर कॉम्बिनेशन डिझाईन याच्यामध्ये डिझाईन भरपूर येणार आहे.
पल्लूवर पण पूर्ण. ओके
हा, 1100 ला जोडी आहे. सिंगल पण घेऊ शकता, 500 ला सिंगल भेटेल.
ओके.
550 ला.
550ला सिंगल, दोन घेतल्या तर 1100ला.
हा, 1100 ला जोडी.
याच्यामध्ये डिझाईन्स, कलर रेंज भरपूर आहे.
हा
डिजिटल प्रिंट मध्ये जरीचं पण काम आहे, त्यामुळं
हा, जरीची बॉर्डर वगैरे येणार, एकदम फॅब्रिक सॉफ्ट आहे.
एकदम मस्त साडी.
हा,
हे बघा, हे पण दादा ते थोडस पुढे टाका. ही साडी, हा ती द्या.
इथे टाकू.
हे बघा, मस्त पॅटर्न आहे. हे पण काहीतरी वेगळं.
मध्ये.
ओके.
हा, म्हणजे 1000 रुपयाला जोडी आहे.
ये भी 1400 रुपये जोड़ी है।
कॉन्ट्रास्ट काट आहे,
हा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
परत एक साडी ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी खास सणासुदीला.
हा, म्हणजे हे कसे असे एकदम स्ट्रीप राहणार आहे कडक मध्ये, ऑर्गन्झा फॅब्रिक मध्ये.
आणि पल्लू पण बघा, पूर्ण जरीचा पल्लू दिलेला आहे.
हा हा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
एकदम सुंदर साडी आहे.
कलर ऑप्शन पण मिळाल याच्यामध्ये, लाईट डार्क शेड दोन्ही पण, सगळं फॅन्सी कलर येणार ताई.
वाव,
हे बघा, म्हणजे 500 ला पडती एक, 1000 ला जोडी आहे.
500ला.
हा, म्हणजे असं 990 ची साडी आहे 500 रुपयाला.
वा, सुंदर पॅटर्न आहे.
हा, हे बघा, कलर पदर येणार आहे.
मस्त पदर दिलेला आहे.
हा, वाटणार पण नाही म्हणजे साडी हलकी येईल पूर्ण. 2000 साडी फक्त 1090 रुपयाला.
1090 ला.
हा, याच्यामध्ये कलर ऑप्शन पण बघा.
कलर रेंज
<clears throat> कलर ऑप्शन 4 याच्यामध्ये डिझाईन भरपूर मिळेल बघायला, 7-8 डिझाईन येणार आहे.
बर.
हा.
आणि सगळे असे आईस्क्रीम कलर येतात.
हा, म्हणजे भरलेली पण मिळेल, बुट्टेवर डिझाईन पण मिळेल, कलर ऑप्शन पण युनिक येणार आहे सगळं. हे बघा, प्रत्येक पीस वेगळा येणार, म्हणजे एकदम हे ऑफर आहे. ह्याचे फक्त जास्त म्हणजे आपलं लिमिटेशन हे आहे ताई स्टॉक, जेवढं लवकर आहे याचे त्याच्यावर लवकर येऊन घेऊन जावा. साड्या युनिक साड्या आहे, बुट्ट्या डिझाईन पण आहे, वेल पण आहे, एकदम युनिक पॅटर्न आहे, फॅन्सी फॅन्सी डिझाईन आहे बघा, पिकॉक डिझाईन मध्ये पण आहे. ही इरकल म्हणजे कॉटन सिल्क मध्ये आहे, म्हणजे 3000ची फक्त 1490 रुपयाला.
वाव. 1490.
हा, 3000 1490 ला.
ओके.
म्हणजे जे भारीचे असते ना 15,000 16,000 त्याची एडिशन कॉपी येत आहे.
हा. ओके.
हा, कलर कॉम्बिनेशन याचे एकदम रिच कलर कॉम्बिनेशन येणार, वाटणार पण नाही घातल्यावर म्हणजे 1500ची साडी आहे का.
दादा मला उघडून दाखवा, म्हणजे टोक पल्लू ज्यांना माहित नाही त्यांना माहिती होऊन जाईल.
हा बघा.
ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक साडी आहे,
हा, जे भारीची साड्या असतात ना 12-13 हजाराची प्युअर इरकल मध्ये, त्याच्यातलं पण भेटेल. हे कमी रेंज मध्ये आता एकदम 3000ची फक्त 1490 रुपयाला मिळेल. कलर ऑप्शन पण मिळेल याच्यामध्ये बघा, 7-8 कलर येणार आहे.
सुंदर साडी आहे.
हे म्हणजे सध्या हे वर्षच ऑफर आलं नाही, आधी नाही होते. प्युअर इरकलचा लुक येणार आहे याला.
वाव, कलर रेंज पण खूप सुरेख दिलेले आहेत.
हा बघा ना बॉर्डर, हेच तुम्ही हेवी मध्ये गेला तरी 10,000 12,000 ला भेटते. तेव्हा हे 3500 फक्त 1690 रुपयाला.
चेक सर्कल ना,
हा, चेक सर्कल मध्ये
घडी पण किती गोड आहे त्याची, एकदम मस्त आहे.
एक नंबर प्युअरचा जे लुक येतो ना तसाच लुक येणार आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन, ब्लाउजला पण डिझाईन आहे बघा, पूर्ण जरीची डिझाईन येणार आहे, बारीक नाजूक चेक्स मध्ये.
याचा फरक ब्लाऊजला पण चेक्स आहेत,
हा,
मस्त.
चेक सर्कल म्हणजे 3400ची फक्त 1690 रुपयाला.
1690 ला. यामध्ये कलर कोणते कोणते आहेत?
कलर आहे ना 7-8 कलर आहे बघा. हे
पिरियड लिमिटेड आहेत.
हा हा, म्हणजे हे फक्त 15 दिवसासाठी ऑफर आहे, म्हणजे हा 15 तारीख तर म्हणजे 31 जुलै पर्यंत.
ओके. आणि ज्यांना बघा हा व्हाईट कलर श्रावणासाठी खरेदी करायचा तर लवकरात लवकर शॉपला या. स्टॉक लिमिटेड आहे आणि ऑफर खूप सुंदर दिलेली आहे. ऑफर मार्केटमध्ये कुठेही नाही. आणि इरकलमध्ये आपल्याकडे दोन व्हरायटी आता आपण पाहिलेल्या आहेत.
हा, कलर कॉम्बिनेशन डिझाईन मिळेल याच्यामध्ये.
रफ अँड टफ साडी इथे
फक्त 600 रुपयाला जोडी आहे. हा, याच्या पूर्ण जरीची बॉर्डर वगैरे येईल बघा असे.
600 रुपये जोडी.
प्रत्येक पीस 700 विकतो, आता फक्त 600 रुपयाला जोडी आहे.
वा, सुंदर ऑफर आहे खास ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी.
हा, असे हाफमध्ये 430 रुपयाला पडेल.
400.
850 रुपयाची साडी 430 ला.
ओके
हे ओपन पल्लू येणार आहे, पदर वगैरे नाही असे, ओपन पल्लू.
ओके, ओपन पल्लू.
हा, हे बघा ब्लाऊज असे प्रिंटचे येणार आहे, डिझाईनचे.
ओके,
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल बघा. फक्त 430 रुपयाला पडेल 900ची साडी.
सिंगल.
हा, सिंगल साडी.
सुंदर पॅटर्न आहे, खास ऑफिसला जाणार.
कलर ऑप्शन वगैरे डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये.
मस्त मस्त.
हा, हे कापड आहे ना मसलिन सिल्क मध्ये आहे.
मैत्रिणींसाठी सुंदर पॅटर्न आहे. ओके,
हे कापड मसलिन सिल्क आहे. पूर्ण ना बघा कट बॉर्डर मध्ये येणार. जे 1200 1300 मार्केट मध्ये विकते ना, ते आपल्याकडे फक्त 550 ला आहे.
वा,
आणि जोडी घेतलं तरी 1100 ला.
सुंदर.
हा, कलर ऑप्शन पण मिळेल याच्यामध्ये.
1100 ला.
हे मसलिन सिल्क कापड आहे.
वा,
हे बघा, जे ओरिजिनल जे आपण प्युअर मध्ये पाहतो ना 4000 5000, तर त्याच्यातली सेमी डिझाईन आहे आणि मसलिन कापड आहे, सिल्की कापड आहे, फक्त 550 ला.
हा हा, सॅटिन बॉर्डर मधली
हा, सॅटिन बॉर्डर मध्ये ही एक प्रिंट मध्ये बघा, कॅटलॉग पॅटर्न मध्ये सगळा प्रकार भेटेल आपल्याकडे ना. 300 250 रुपये पासून साड्या आहे.
ही ब्रासोची आहे, 450 ना?
हा हा, मग देणे घेण्यासाठी म्हणजे 100-200 साड्या पाहिजे तरी आपल्याकडे भेटून जाते.